नमस्कार मित्रांनो, आजच्या एका नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण डोंगरात आलो आहे आणि आज डोंगरामध्ये आज आपण नागवेल शोधण्यासाठी आलो आहे. नागवेल म्हणजे नागपंचमी आता जवळ येते. नागपंचमीला त्या वेलीचा यूज होतो, म्हणजे पूजा केली जाते त्याच्या. तर आम्ही ते शोधण्यासाठी आलो आहे. व्हिडिओ खूपच इंटरेस्टिंग आहे, एंडपर्यंत बघा, नक्की तुम्हाला आवडेल. बघू शकता मित्रांनो, आता ही जी वेल दिसते तुम्हाला ही नागवेल आहे. त्याला अशा प्रकारे फळ येतो, बघू शकता तोंडलीसारखे फळ येतात, तोंडलीसारखे फळ असतात. आणि अशी वे बघा, अशी पानं असतात त्यांची, अशी लांबी आणि थोडी वगैरे अशी असतात. अशी पानं असतात आणि अशी वेल असते. आणि त्यांना अशी बहुतेक लांबपर्यंत असते ही. आपल्याला चांगल्यापैकी जमा करायला मिळतात ते वेली. हे बघा, ही नागवेल आहे आणि या नागवेलीचा वापर नागपंचमीला पूजेसाठी वापरतात. बघू शकता. आणि अशा प्रकारे फळ वगैरे येतात. आता शोधूया आपण, भरपूर या ठिकाणी आहे. चला दाखवतो तुम्हाला मी. बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे वेल असते. हे बघा, हे नागवेल आहे आणि त्याला अशा प्रकारे फळ येतो, बघू शकता. आणि हे फळ आपण खाऊ पण शकतो, म्हणजे खाऊ शकतो हे फळ. आणि आता पिकल्यावरती ते असं होतं, बघा दाखवतो तुम्हाला. हे बघा, लाल कलरचा तांबडा रंग असतो तो. अशा प्रकारे ही दोन फळं आहेत, असे पिकतात असे. आणि याला फळं खाऊ शकतो, खाऊ पण शकतो आपण. आणि आपण हे शोधण्यासाठी आलोय. तिथे आता भरपूर आपली फॅमिली वगैरे शोधते तिकडे, बघू शकता तुम्ही. आता आपण पण जमा करून घेऊया. तुमच्या मित्रांनो, तुम्हाला रानभाजी दाखवणार आहे, त्या रानभाजी ओळख करून दाखवतो. आता ही अशा प्रकारे जी भाजी दिसते ना, हिला वारगीची भाजी बोलतात. पहिलं अशा प्रकारे पानं बिनं असतात आणि ही कवली घ्यायची आपल्याला पानं बघू शकता. हे बघा, हे बघा, ही वारगीची भाजी आहे. आता इथे भरपूर प्रमाणात आपण आता जमा करायला घेऊया.
आपण आपण सीधे निघूया, तिकडनं जाऊया.
हे बघा, वारगीची भाजी, वारगीची.
मित्रांनो ताईने वेल काढलेली आहे, ती बघा, ही नागवेल आहे.
ते बघ तिथे निघतील म्हणे आतमध्ये काढ, आतमध्ये दिसतं काय? हा काढ काढ, ताना आहे बघ. हा काय थोडा लांबा आहे, हलका हलका काढायचं. ते बघ तिथे आतमध्ये पुढे पण. हा काढ, तो बघ तो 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 कौला दिसतो नवीन पान. हा नवीन पान दिसतो ना, हा काढ. ते पुढे जाय परत जायचं खेच पडत. खराब पाला नाही घ्यायचा, चांगला चांगला घे. हे वहिनी आली
ते आणखी एक वेल आहे, ते आपण काढतोय मित्रांनो. खाली गेली वेल, पूर्ण मोठी वेल आहे. मनीषने काढलेली ती वेल.
निघत नाही लोक.
मित्रांनो बघा, नागवेल भेटलेली आपल्याला, एक मोठी वेल आहे.
हात काढून दे बाबा.
हे बघा, ही नागवेल काढलेली आहे. त्याला बघू शकता आपण, हे फळ पण लागलेलं आहे.
हातात पण ते
हे फळ खातात पण मित्रांनो पिकल्यावर.
तेंडली तशीच लागते.
टेंडलीसारखं फळ आहे मित्रांनो हे, याला खाल्लं सुद्धा जातं पिकल्यावर. हे बघा.
काकाकडे हे बघा, काकीला नागवेल भेटलेलं तिकडे. हे बघा, तर भरपूर आपली फॅमिली आली शोधते तिकडे नागवेल. म्हणजे मित्रांनो इथे भरपूर ठिकाणी मध्ये आपल्याला नागवेल भेटलेले आहेत. हे बघा, आई तिकडे जमा करते. हे बघा, आईने एवढे जमा केले आहेत नागवेल. हे बघा,